जनकल्याणासाठी जणू जन्म उभा, जनसेवेचा हाती दिन रात वसा. वात्सल्य जरी पाझरते नजरे मधुनी, सामर्थ्य परी वज्राचे शब्दात सदा. गुणवान खरा, अभिमान खरा, मनी संस्कृतीचा जिवंत झरा. दुबळ्याची ढाल होतो, बुडत्याला हात देतो, नेता नाही पिता तो आधार आम्हा.
ज्या लोकांनी या राज्यामध्ये हे मोठं काम उभा केलं त्यांना अभिवादन करण्याच्या संबंधानं सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे पाठीमागचे चेअरमन, पुढचे चेअरमन आणि भविष्यातले चेअरमन आदरणीय बाळासाहेबजी पाटील साहेब, त्यांच्यासोबत आलेले सगळे संचालक, नवनिर्वाचित सगळे संचालक, जवळपास एकवीस संचालक आहेत, एकवीस झिरो असा मोठा विजय त्यांच्या नेतृत्वाखाली या संचालक मंडळाला मिळालेला आहे. या ठिकाणी त्या निमित्तानं उपस्थित आलेले आणि तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते, ज्येष्ठ नेते, ज्यांनी या जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाची धुरा अतिशय प्रभावीपणे सांभाळली, साखर कारखाना उभारणीमध्ये ज्यांचा मोलाचा वाटा आहे ते लाडके नेते माजी आमदार आदरणीय मोहनराव कदम दादा, सागरेश्वर सहकारी सूतगिरणीचे चेअरमन आदरणीय शांतारामजी बापू, आदरणीय भीमरावजी मोहिते, दीपकजी भोसले आणि साहेबांच्या बरोबर कराड तालुक्यातून आलेले आदरणीय शहाजीराव क्षीरसागर, आदरणीय मानसीराव मानसिंगराव जगदाळे साहेब, प्रशांतजी यादव साहेब, तानाजीराव साळुंके साहेब, माननीय जितेंद्र पवार माजी जिप सदस्य, अशोकरावजी पाटील, संभाजीराव गायकवाड, भास्कर गोरे, आवासो पाटील, रवींद्र ताटे, आमच्या महिलांच्या प्रतिनिधी संगीता साळुंके, आदरणीय काका पाटील, प्रकाश निकम आणि कुसेसावळीचे सरपंच आणि आपण सर्व मंडळी, आपल्या तालुक्यातल्या सहकारी साखर कारखान्याचे जो कारखाना आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली चालतो त्या कारखान्याचे सगळे संचालक, सागरेश्वर सहकारी सूतगिरणीचे सगळे संचालक, तालुक्यातल्या काँग्रेस कमिटीचे सगळे पदाधिकारी आणि या विभागातून सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग घेतला असे आपण सर्वजण सभासद बंधू आणि हितचिंतक आणि मित्रांनो, अतिशय जबरदस्त असा दणदणीत विजय आदरणीय बाळासाहेब पाटलांनी त्यांच्या नेतृत्वाखाली साखर साखर कारखान्यामध्ये मिळवला. गेली आठ दहा दिवस झालं आपण या साखर कारखान्यामध्ये म्हणजे अलीकडच्या काळात निवडणूक पाहिली नव्हती साखर कारखान्याची आणि ती निवडणूक आपल्याला बघायला मिळाली. या निवडणुकीमध्ये खूप एक वेगळं चित्र निर्माण केलं जात होतं. वास्तविकता तशी काहीच नव्हती. पालीला प्रचाराच्या शुभारंभाची सभा आम्ही बघितली. त्या सभेमध्ये आम्ही काही मंडळी बापूंनी आम्हाला पाठवून दिलं आणि आम्ही सगळी मंडळी तिकडे गेलो त्या सभेसाठी. तर त्या सभेतल्या प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद आणि उत्साह भरलेला होता. म्हणजे त्याच दिवशी आम्हाला कुठलीही शंका या विजयाच्या संबंधाने कधीच वाटली नाही. प्रचंड उत्साह लोकांच्या चेहऱ्यावर होता आणि तो उत्साहच विजयाच्या दिशेने निश्चितपणे घेऊन खेचून घेऊन गेला या पॅनलला. पी डी पाटील पॅनल हे नावच एक खूप वेगळं काही त्या कारखान्याची दिशा, काही सूत्र, संकल्पना दाखवून जातं. यशवंतराव चव्हाण साहेब, पी डी पाटील साहेब या मंडळींनी या साखर कारखान्यामध्ये मोठे योगदान दिलं, उभा केला साखर कारखाना आणि गेली पन्नास वर्ष त्यांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगला साखर कारखाना चालवला. आणि अलीकडच्या काळामध्ये काही मंडळी भारतीय जनता पक्षाच्या नादी लागून साथीनं कशी तरी त्या ई व्ही एमच्या माध्यमातून निवडणूक जिंकून त्यांना एक वेगळा हुकमात आल्यासारखं वातावरण, वेगळं काहीतरी वेगळंच आपल्यामध्ये ताकद आहे अशा प्रकारची भावना त्यांची निर्माण झाली आणि त्यांनी अखंडपणे चांगला चालवलेला साखर कारखाना त्या साखर कारखान्यावर शिंतोडे उडवण्याचं काम सुरू केलं. नुकती विधानसभा झाली आणि विधानसभा झालीच की लगेच साखर कारखान्याची निवडणूक आम्ही लावू, जिंकू आणि वेगळा साखर कारखाना पाटील साहेबांच्या हातातला साखर कारखाना काढू अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतली. आणि फुटकाळ त्यांचं पॅनल सुद्धा सरळ ते तयार झालं नाही, फुटकाळ पॅनल तयार झालं आणि त्या पॅनलचा दणदणीत विजय आदरणीय बाळासाहेब पाटील साहेबांनी केला. या वेगवेगळ्या प्रकारच्या टीका सुद्धा त्या मंडळींनी केल्या. त्या संचालक मंडळात ही मंडळी त्यांचे कार्यकर्ते काम करत होते, चेअरमन साहेब काम करत होते. गेली पंचवीस वर्षापासून आपण बघतो उत्तम काम केलं, संयमी धीरानं साखर कारखान्यासाठी, सभासदांच्यासाठी, डेव्हलपमेंटसाठी उत्तम काम करणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची ख्याती आपण सगळीकडे बघितली. परंतु विरोधकांनी साखर कारखान्यामध्ये डेव्हलपमेंट झाली नाही, सभासदांना काय मिळालं नाही, साखर साखर कारखान्याच्यासाठी कर्ज काढली, अशा वेगवेगळ्या टीका करायचं काम त्यांनी सातत्याने सुरू ठेवलं. आणि केवळ काही बोलायला कारण नाही आणि त्या काहीतरी कारणावरनं ती टीका करणं, निवडणुकीचं वातावरण तयार करणं अशा प्रकारची भूमिका विरोधकांनी घेतली. आणि आम्ही बघत होतो गेली आठ दिवस झालं धीरोदात्तपणे कुठलाही संयम न ढळू देता अतिशय शांततेनं तीन तीन पाच पाच हजार लोकांची सभा असली तर एकदम शांतपणे संयमानं धीरानं त्या सगळ्या टीकांना उत्तर देऊन विरोधकांची दमछाक करून टाकली आणि सभासदांमध्ये अतिशय वेगळं वातावरण त्यांनी बाळासाहेब पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली या पॅनलनं निर्माण केलं. त्यांच्यासोबतचे असणारं सगळं संचालक मंडळ सुद्धा जबरदस्त असं तरुणांचं संचालक मंडळ आहे, नवीन संचालक मंडळ, नवी दिशा देणारं अशा अशा पद्धतीची सगळी मंडळी साहेबांनी निवडलेली आहे. आणि म्हणून या साखर कारखान्याला उत्तम भवितव्य आहे. मोहनदादांनी आम्हाला मागच्या दहा पंधरा दिवसापासून सांगितलेलं होतं की हा साखर कारखाना उभा करताना आपला अरे आपला साखर कारखाना उभा करताना ह्या मंडळींचं सुद्धा योगदान आहे, आपल्याला अतिशय चांगली मदत झाली आहे आणि म्हणून चांगल्या माणसाच्या पाठीशी राहिलं पाहिजे, चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे आणि ही भूमिका तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे. म्हणून भीमराव मोते असतील, कोण असतील, सिनियर सगळे मंडळी या तालुक्यातल्या सगळ्यांना या तालुक्यामध्ये उत्तम काम करावं अशा प्रकारचा संदेश आदरणीय दादांनी दिला होता. डॉक्टर विश्वजित कदम साहेब तर उपाळ्याला सभेला सुद्धा उपस्थित राहिले होते. शांताराम बापूंनी बाळासाहेबांनी सांगितल्यानंतर आदले दोन दिवसात तालुक्यातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, सगळ्या सभासदांना, सगळ्या गावामध्ये स्वतः फोन करून सांगून या तालुक्यातल्या मतदानाची टक्केवारी कशी वाढेल, या पॅनलला कसं मतदान होईल अशा प्रकारची भूमिका आहे आणि उत्तम मतदान झालं. मला सगळ्या या तालुक्यातल्या सभासदांचं अभिनंदन करायचं आहे. जवळपास सातशे सत्तर सातशे ऐंशी मताचं लीड या तालुक्यानं आदरणीय बी डी पाटील पॅनलला दिला आहे. आणि म्हणून एक चांगलं वातावरण, म्हणजे डॉक्टर विश्वजित कदम साहेबांनी दिलेले आदेश, मोहनदादांची भावना, संकल्पना, त्यांनी आपल्यासमोर मांडलेले विचार होते. ते एक तर एक दिवस अगदी दीपक आणि कडेगावपर्यंत दादा साहेब दादा कडेगावपर्यंत आले होते की मला एका सभेला यायचं आहे म्हणून, परंतु अचानक त्यांची तब्येत बिघडली. मला वाटतं म्हसूरच्या सभेच्या दिवशी, हा, आणि मग त्या सभेला त्यांची यायची मानसिकता होती, परंतु आम्ही सांगितलं खोकला येतोय, आपण विश्रांती घ्या, आणि मग ते घरी गेले. अशी अतिशय चांगली भावना, शुद्ध भावना, चांगल्या माणसाच्या बद्दल चांगला विचार करणं, चांगली भूमिका घेणं आणि चांगल्या माणसांच्या सोबत राहणं, अशा प्रकारची संस्कृती आणि शिकवण या जिल्ह्याला आम्हाला. डॉक्टर कैलासवासी डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब, आज आपण सगळ्यांनी आठवण काढली, आम्हाला आनंद झाला. आपला निकाल झाला, निवडणूक झाली आणि दुसऱ्या दिवशी आमच्या कार्यस्थळाला लोकतीर्थावर आपण भेट दिली. डॉक्टर पतंगराव कदम साहेबांसारख्या महाराष्ट्राला दिशा देणाऱ्या माणसाच्या साठी आपण अभिवादन करण्यासाठी आपण सगळेजण आज इथे आला. आपलं मनापासून अभिनंदन करतो. आपल्याला नवीन या सगळ्या कामकाजासाठी सदिच्छा देतो आणि सह्याद्रीचा जो मोठा अभेद्य असा किल्ला आदरणीय बाळासाहेब मधुरकरच्या पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळ्यांनी अभेद्य ठेवला, जिंकला, म्हणून या तालुक्याच्या वतीनं पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो आणि थांबतो.
या ठिकाणी उपस्थित असलेले आपणा सर्वांचे मार्गदर्शक नेते सांगली सातारा या मतदारसंघातले माजी आमदार आदरणीय मोहनराव कदम शेठदादा, त्याचप्रमाणे भीमराव मोहिते, दिलीपराव सूर्यवंशी, प्रकाशराव जाधव काँग्रेसचे अध्यक्ष, युवराज कदम नाना,
सयाजीबा धनवडे, शांताराम कदम बापू, दीपक शेठ भोसले, पंढरीनाथ गाडगे, विठ्ठल मुळीक, महेश कदम, सुनील पाटील, तानाजी शिंदे, जगन्नाथ माळी, संभाजी जगताप, आनंदराव पाटील, अंबकचे सुनील जगदाळे. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी उपस्थित असलेले शहाजीराव क्षीरसागर, मानसीराव जगदाळे, पारगावचे जितेंद्र पवार, तानाजीराव साळुंके साहेब, लालासाहेब पाटील कोटेकर, माणिकराव पाटील घोणशीकर, माजी सभापती कराड तालुक्याचे प्रणव ताटे, प्रशांत यादव, काका पाटील, सुधाकर जाधव आबा, सौ संगीताताई साळुंके माई, संभाजीराव गायकवाड, रवींद्र ताटे, भास्करराव गोरे, सतीश शिंदे, सुधाकर जाधव आबा, तुषार पवार, कारखान्याचे या ठिकाणी उपस्थित संचालक श्री कांतीलाल पाटील, सुरेशराव माने, त्याच पद्धतीनं लक्ष्मीताई गायकवाड आपल्या व्हाईस चेअरमन, उपस्थित सर्वच नवनिर्वाचित संचालक, त्याचप्रमाणे कडेगाव तालुक्यामधले सर्व ज्येष्ठ नेते मंडळी, सर्व कार्यकर्ते, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, सह्याद्री सहकारी कारखान्याची निवडणूक याचा निकाल दोन दिवसापूर्वी लागला. जवळजवळ पंचवीस वर्षांतर ही निवडणूक होते आणि त्यामध्ये या तालुक्याने विशेषतः पुढाकार घेतला आणि पुढाकार घेऊन पी डी पाटील पॅनलला सहकार्य केलं. नेहमीच सहकार्य आपलं राहिलेलं आहे, कारण मूळचं हे आपलं कार्यक्षेत्र सह्याद्री कारखान्याचं, पण आदरणीय डॉक्टर पतंगराव कदम साहेबांनी, मोहनशेठ दादांनी ज्यावेळी निर्णय घेतला या भागामध्ये एक सहकारी कारखाना स्थापन करायचा, तो काळ असा होता की त्यावेळेस मूळचं कार्यक्षेत्र असेल तर त्या कार्यक्षेत्राला एन ओ सी द्या द्यावी लागत होती, हे आमची हरकत नाही. पण या खानापूर सारख्या मूळच्या खानापूर चालू तालुक्याच्या दुष्काळी परिस्थितीत जर चांगलं धाडस होत असेल तर त्याला पाठबळ देण्याचं काम सह्याद्री कारखाना निश्चित केला.
या भागामध्ये फिरत असताना अनेक वर्ष मी पाहिलेलं आहे की विहीर बागायत काही कमी अधिक प्रमाणामध्ये होतं. हिरवेच्या काठी वाळूमध्ये विहिरी काढलेल्या आहे, म्हणजे पाईप टाकून टाकलेला आहे आणि त्यातून काही थोडं बहुत बागायत होतं. नांदणीच्या काठी विशेष नव्हतं, पण नंतर नांदणीचं धरण झाल्यानंतर बागायत वाढलं. त्याचप्रमाणे टेंभू योजनेचं पाणी आलं, ताकारी योजनेचं पाणी आलं आणि ऊसाचं प्रचंड क्षेत्र या परिसरात वाढलं. आणि सोनहिरा सहकारी कारखाना डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांनी स्थापन केल्यानंतर विशेषतः एक चांगल्या प्रकारचं इथं गणिताचं काम सुरू झालं. माजी मंत्री आदरणीय विश्वजित कदम साहेब यांनी सुद्धा चांगल्या प्रकारचा पुढाकार घेतला आणि सह्याद्रीच्या नंतर निर्माण झालेला कारखाना जरी असला तरी ऊस एवढा प्रचंड की विस्तारवाढी वेळोवेळी केल्या, त्याच पद्धतीने कोजन केलं, त्याच पद्धतीनं डिस्ट्री चांगल्या प्रकारचे केले. अनेक नावारूपाला आलेला हा कारखाना, या कारखान्याच्या परिसरामध्ये आपण एक चांगल्या प्रकारचं चित्र उभं केलं, चांगल्या प्रकारच्या लोकांच्या जीवनामध्ये आर्थिक परिवर्तन केलं आणि या निवडणुकीमध्ये आपण निरपेक्ष भावनेनं या ठिकाणी सहकार्य केलं आणि या सर्व निवडणूक प्रक्रियेमध्ये आपलं पाठबळ हे निश्चित पी डी पाटील पॅनलच्या पाठीशी फार मोठ्या प्रमाणात होतं. विजय हा मोठ्या प्रमाणात झाला, लोकांनी उत्साहाने साजरा केला आणि एक अपप्रवृत्ती सह्याद्री कारखाना परिसरावर घोंघावत होती, त्याला परतण्याचं काम सुद्धा करत असताना आपल्या तालुक्याचा फार मोठा सहभाग आला. आज निवडणूक निकाल लागल्यानंतर ही मंडळी सर्व गावोगाव गेली. सहा तारखेला, कालचा सात तारीख, अनेक ठिकाणी आपापल्या गावातल्या परिसरातल्या मंडळींना भेटली, आजही काही लोकांना भेटली. आज इथं संध्याकाळी साडेपाचची वेळ आपण ठरल्याप्रमाणे इथं थोडा यायला वेळ झाला, पण इथं महाराष्ट्रामधलं एक नेतृत्व डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांचं स्मारक आहे, त्या स्मारकाला अभिवादन करून खऱ्या अर्थानं आपण पुन्हा एकदा नव्या जोमानं कामाला सुरुवात करतोय. विस्तारवाढ झाल्यानंतर आपण खऱ्या अर्थानं चांगल्या प्रकारचं गणित करू, पण मला विश्वास आहे की जुने सभासद ते सह्याद्रीला ऊस देतात आणि सोनहिराला देतात, त्यामुळे ऊसाच्या बाबतीमध्ये आपला कधीही संघर्ष होत नाही. एक खेळीमेळीचं वातावरण हे नेहमी राहिलेलं आहे आणि त्या माध्यमातून निश्चित चांगल्या प्रकारचं काम करू. मी अनेक सभामध्ये सांगतो की सह्याद्री कारखान्याची ज्यावेळी स्थापना झाली त्यावेळी हेक्टरी उत्पन्न हे चौऱ्याहत्तर टन होतं, आता ते पन्नास वर्षानंतर एकशे दहा ते एकशे सतरा टनापर्यंत गेले. उत्पन्न वाढत चाललंय. आता नवीन टेक्नॉलॉजी, त्या ए I technology, की त्या टेक्नॉलॉजीमुळे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये ऊस हा वाढणार आहे.
आणि दिवसेंदिवस साखरेचा वापरही वाढतोय आणि त्याला पर्याय सापडलाय. पर्याय असा सापडलाय की पूर्वी आपण फक्त साखर करणे एवढंच होतं आणि जे मोलॅसेस निघेल त्याच्यापासून ethanol R S C ने इथेनॉल करायचं. पण अलीकडच्या काळामध्ये अधिकची साखर मोलॅसेसमध्ये देऊन त्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये इथेनॉल केलं जातं. म्हणजे साखरेचं उत्पन्न कमी झालं पाहिजे हे भूमिका आपण घेतो, त्यामुळे दर साखरेचे बऱ्यापैकी राहतात. इथेनॉल ही देशाची गरज आहे, इंधनाची गरज आहे, त्यासाठी सुद्धा त्याचा चांगला उपयोग होतो. इतर बाय प्रोडक्ट असतील किंवा बगॅस असेल, प्रेसमेंट असेल, यापासून सुद्धा उत्पन्न मिळू शकतात. आणि त्यामुळे भविष्यामध्ये पन्नास वर्ष झाल्यानंतर सह्याद्री एक चांगल्या प्रकारचं काम करेल. इथं आदरणीय मोहन शेठ दादा, विश्वजित कदम साहेब, शांताराम बापू आणि त्यांच्या सर्व टीमनं नेहमी सहकार्याची भूमिका सह्याद्रीच्या बाबतीमध्ये घेतली आहे. आणि दुसरं एक नातं आपलं आहे की या तालुक्यामध्ये आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं जन्मगाव देवराष्ट्र आहे आणि त्यांच्या आत्मचरित्रामध्ये सोनहिरा याचा उल्लेख आहे. आणि ज्या देवराष्ट्राच्या परिसरातून सोनहिराच्या या ओढ्याच्या माध्यमातून त्यांच्या स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जे कामाला सुरुवात झाली, या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्यांनी फार मोठा त्याग केला आदरणीय चव्हाण साहेबांनी. ती प्रेरणा याच भागानं दिली, याच पाण्यानं दिली. आणि कराडला आल्यानंतर पुन्हा देशाच्या स्वातंत्र्यासाठी, त्याचप्रमाणे देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये काम करत असताना संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर पहिला मंगल कलश आणण्याचं काम सुद्धा प्रामुख्याने हे त्या ठिकाणी करण्यात आलं. आणि हे सगळं करत असताना ज्या भागातून चव्हाण साहेबांची विचारधारणा सुरू झाली आहे तो विचार आम्ही कधी सोडला नाही आणि पहिला सत्कार आज त्याच परिसरामध्ये होते. हे एक वैशिष्ट्यपूर्ण या ठिकाणी या निमित्ताने नमूद करतो. कराडला आदरणीय पी डी पाटील साहेबांच्या प्रयत्नातून, सह्याद्री कारखान्याच्या सभासदाच्या माध्यमातून आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांची समाधी उभी राहिली. सह्याद्री कारखान्यावर एक त्यांचं स्मारक म्हणून एक पुतळा उभा करण्यात आला. त्याचप्रमाणे कराडला यशवंतराव चव्हाण स्मृतीस्थळ बांधण्यात आलं. हे करत असताना विशेषतः आपण जर विचार केला तर देवराष्ट्रमधलं स्मारक बांधत असताना डॉक्टर पतंगराव कदम साहेबांनीच पुढाकार घेतला आणि त्यांनी नेहमी चव्हाण साहेबांच्या विचाराची प्रतारणा कधी केली नाही आणि त्या विचारानं डॉक्टर पतंगराव कदम साहेब गेले. देवराष्ट्र परिसरामध्ये चांगलं स्मारक झालंय. नंतरच्या काळामध्ये यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठाननं मूळ जन्म घर आहे ते ताब्यामध्ये घेतलं, त्याचं त्या ठिकाणी एक पुरातत्व विभागाच्या माध्यमातून त्याचं जतन करण्यात येते.
कराडमध्ये सुद्धा विरंगुळा बंगला आहे, तो यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठाननं घेतला, तिथं सुद्धा स्मृती जागर केली जाते. आणि हा विचार पुढे नेण्याची भूमिका आपण घेतलेली आहे. त्या भूमिकेतून जात असताना निश्चित आपणा सर्वांचं पाठबळ हे आमच्या सर्वांच्या पाठीशी आहे. शेवटी सह्याद्री परिसर आणि सोनहरा परिसर यामध्ये काय त्या ठिकाणी दरी नाही. आपण सातत्याने एकमेकाच्या विचारानं पुढे गेलेलो आहे आणि या निवडणुकीमध्ये सर्व आपण चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं. मी काही चार पाच गावामध्ये येऊन गेलो, पण तुम्ही सांगितलं की इकडे काय फिरकू नका, आमचं आम्ही बघतो, आणि त्याप्रमाणे आपण अतिशय यशस्वी जबाबदारी पार पाडली. आणि खऱ्या अर्थानं आपण चव्हाण साहेबांच्या विचाराला आणि सह्याद्रीच्या एकंदरीत या कामकाजाला पाठबळ दिलं, याबद्दल सर्वांचे अतिशय नम्रपणे मी या निमित्तानं मी आभार मानतो. काही सभा झाल्या, त्या सभेला आपण आला होता, प्रकाशराव आपल्या वतीने बोलले, एका ठिकाणी सुनील पाटील यांनी मार्गदर्शन केलं, दादांना यायचं होतं पण अचानक तब्येत खराब झाल्यामुळे ते येऊ शकले नाहीत. आमच्या विजय सभेमध्ये सुद्धा प्रकाशराव तुमची आम्हाला आठवण आली, कारण तिथं आम्ही लिमिटेड भाषणं ठेवली, पण तुम्ही त्या ठिकाणी जे पाठबळ दिलं या सर्व पाठबळामुळे निश्चित चांगल्या प्रकारचं काम आम्ही करू. आपला विश्वास, आपण जो विश्वास व्यक्त केला त्या विश्वासाला तडा न लागू जाता निश्चित चांगल्या प्रकारचं काम करू, अशा प्रकारची खात्री किंवा विश्वास सुद्धा या निमित्ताने देतो. सर्व संचालक मंडळाच्या वतीनं आपणा सर्वांचे अतिशय मनापासून मी या निमित्तानं आभार मानतो. भविष्यामध्ये आपण जो विचार घेतला त्या विचारानं निश्चित या राज्यामध्ये सर्व ठिकाणी चांगल्या प्रकारचं ध्रुवीकरण होईल. आज आपण पाहतोय की निवडणूक सह्याद्रीची झाल्यानंतर अनेक मीडियामध्ये अनेक बातम्या आल्या, अनेकांनी निवडणुकीबद्दल व्यक्त केला आणि ही निवडणूक राज्य पातळीवर जाऊन पोहोचली आणि राज्य पातळीवर त्या ठिकाणी जात असताना तिथं जर बघितलं आपण तर चर्चा ही सह्याद्रीच्या निवडणुकीची प्रामुख्याने राहिलेली आहे. आणि या सर्व विजयामध्ये आपणा सर्वांचे योगदान फार मोठं आहे. आपणा सर्वांना अतिशय सर्वांचे मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पार पडलेल्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या विजयाच्या संदर्भातील सर्व सह्याद्रीचे सर्व नूतन संचालक डॉक्टर प्रतापराव कदम सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या तीर्थक्षेत्रावर येऊन अभिवादन करून आज सर्वांनी साहेबांचा आशीर्वाद घेतला. मी आदरणीय बाळासाहेब पाटील आणि सर्व नूतन संचालक यांचे सर्वांचे कडेगाव तालुका आणि डॉक्टर प्रतापराव कदम सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय मोहनराव कदमदादा, साखर संचालक समितीचे चेअरमन आदरणीय शांताराम बापू कदम, उपाध्यक्ष दीपक भोसले, कारखान्याचे सर्व संचालक आणि कडेगाव तालुक्यातील सर्व प्रमुख मंडळीच्या वतीनं मी आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला जाहीर करतो.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.